ओके, मनवाडा.
काय बी झालं तर ह्या रस्त्याचं मात्र काम कधी होणार नाही. ही रस्ता लातूर आणि धाराशिव जिल्ह्याची शान आहे, शान. खड्डे बुजवतेत खडकानं, पण अजिबात रस्ता नीट करायचं नाव घेत नाही.
अजून अजून काय करायचं असतं?
हम्म?
अजून काय करायचं होतं?
हा हा एवढंच पा चार दोन दगड आणून टाकतील खड्ड्यात, पण रस्त्याचं काम काय करणार नाही. नुसता अँगल आणि वरचे पत्रे होते, तर याच्या साईडनं भिंती सुद्धा बांधून घेतले बघा इथं. पेरण्या वगैरे होऊन जमाना झाला. आता काय पाऊस याचं नाव काढणं गेले. बघा बघा पिकं. आता थोडीशी शेंगा लागायला चालू झाली तर मग येते वाटोळ करायला. मंगल कार्यालय कंप्लीट होऊन झालं सगळं. आपली गाडी झाडाखाली, तिथं पण मंदिर आहे. आणि मी आता रस्त्यानं फिरत चाललो आहे. भूकंपाचा धक्का नसल्यामुळे जुने घर सुद्धा आहेत अजून सुखरूप. आणि लोक त्यांना आणि लोक त्यांना
Let's go, let's go.
त्यांना चिटकू चिटकू हो का नवीन घर बांधाले. होय, भूकंपाचा इकडे धक्का नाही.
चला, तुम्हाला हागंदर.
तिकडं चाललो आता आम्ही. पाणी रे सिंटॅक्स मध्ये.
This is a water.
हा, use for
Use for गांड.
Latur. Garje automobiles. U turn मारा ते.
अबे.
हा, त्यांनी यू टर्न मार.
आपण
नाही तच इथं इथं.
मार. हम्म हम्म ये ट्रकेरपर्यंत घाल. एवढी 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 राईट आहे. आपल्याला गाडी का
आणि करणार.
गाडी घेऊन येऊ का वापस आपापल्या घरला? आता गाडी हॉस्पिटलमध्ये लावायचं आणि निवांत घरला निघून जायचं. टॅन टॅन. आपली गाडी आपलीच असते बाबा. कसलं खणखणीत पळाले आता, जबरदस्त. दिवसभर काम करून अवतार बघा कसलं झालंय.